नमस्कार मित्रांनो, समजा तुमचं काही लोन चालू आहे आणि ते लोन फेडत असताना अचानक तुमच्या हातात एक मोठी अमाऊंट आली, ज्याला आपण लमसम अमाऊंट म्हणतो. आणि ती अमाऊंट आल्यानंतर तुम्ही ते कर्ज फेडायचं की ती अमाऊंट invest करायची, हा एक खूप मोठा महत्त्वाचा निर्णय असतो आणि तो निर्णय कसा घ्यायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भारतामध्ये बऱ्याच जणांचं काही ना काही लोन चालू आहेत. काही लोकांचे काही मोठे लोन्स असतात, उदाहरणार्थ होम लोन, कार लोन, जे काही लाख काही करोडमध्ये असतात. तर या लोनमध्ये आपण इंटरेस्ट खूप सारा भरत असतो आणि हा इंटरेस्ट वाचवण्यासाठी आपल्याला जेवढं लमसम पे करता येईल तेवढं चांगलं. या संबंधी एक डिटेल व्हिडिओ मी आधीच बनवलेला, त्याची लिंक इथे देत आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. पण मुळात निर्णय हा घ्यायचा आहे की माझ्याकडे जी अमाऊंट आहे ती अमाऊंट मी आत्ता कशी वापरू, लोन भरू की invest करू. आणि त्याचे काही सिनारिओज आहेत, काही केसेस आहेत. काही केसेस आहेत जिथे तुम्ही लोन पे केलं पाहिजे, काही केसेस आहेत जिथे तुम्ही लोन न पे करता इन्व्हेस्टमेंट केल्या पाहिजेत. ते आपण बघूया. मित्रांनो लक्षात घ्या, personal finance हा विषय आपण शिकत आहोत. याच्यामध्ये फायनान्स नंतर येतो, पर्सनल आधी येतो, पर्सन आधी येतो, व्यक्ती आधी येते आणि प्रत्येक व्यक्ती वेगवेगळी आहे, प्रत्येकाची सिच्युएशन वेगवेगळी आहे. त्याच्यामुळे हा जो प्रश्न आत्ता आपण बघतोय तो प्रश्न प्रत्येकासाठी वेगवेगळा असणार आहे. आणि म्हणून आपण 4 केसेस अशा बघणार आहोत जिथे आपल्याला लोन प्रीपे करणं गरजेचं आहे, 4 केसेस अशा बघणार आहोत जिथे लोन प्रीपे करण्याची गरज नाही. हे मी तुम्हाला एका सोप्या एक्सेल शीटने एक्सप्लेन करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, ही Google Sheet मी इथे बनवलेली आहे आणि या शीटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही शीट कशी वापरायची मी एका सविस्तर व्हिडिओमध्ये आधीच सांगितलेलं आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर ही शीट्स पहिल्यांदा समजून घेऊया. इथे बघा, आपल्या पहिल्यांदा कन्सिडर केले लोन अमाऊंट. इथे मी 50 लाखचं लोन घेतलं आहे, 10% इंटरेस्ट रेट आणि 20 वर्षासाठीचं लोन आहे. ह्याच्या पिवळ्या जागा आहेत त्याच आपल्याला भरायच्यात. आता या कॅल्क्युलेशनसाठी आपला EMI जो आहे तो आहे 48,251. आणि इंटरेस्टिंग पार्ट बघा, जर मी हे लोन पूर्ण फेडलं तर 20 वर्षामध्ये मी टोटल इंटरेस्ट भरतोय 65 लाख. माझं लोन कितीचं होतं 50 लाख आणि मी भरतोय किती फक्त इंटरेस्टमध्ये 65 लाख आणि टोटल मी रिपे करतो 20 वर्षांमध्ये 1.25 करोड रुपये. हा खूप मोठा आउटफ्लो आहे. जेवढ्याचं लोन घेतलं आहे त्याच्यापेक्षा जास्त आपण इंटरेस्ट भरतोय. हा इंटरेस्ट वाचवण्यासाठी आपल्याला लोन पेमेंट करण्याची गरज असते. तर पहिला सिनारिओ जिथे लोन प्रीपे करण्याची गरज आहे तो म्हणजे जर तुमचा इंटरेस्ट रेट जो आहे तो जास्त असेल. उदाहरणार्थ इथे बघा, इंटरेस्ट रेट 10% आहे, हा जास्त आहे माझ्या मते, कारण जेव्हा तुम्ही पैसे invest करता तेव्हा तुम्हाला कन्फर्म 8% पैसे मिळतात. पण त्याच्या पुढे जर तुम्ही बघायला गेलात, 10-12% जर कमवायला गेलात तर रिस्क असते इन्व्हॉल्व, म्हणजे ते 10% मिळतील की नाही मिळतील याची गॅरंटी नसते. त्याच्यामुळे पैसे तिथे invest करण्याच्या ऐवजी तुम्ही जर कर्ज फेडलं तर तुम्ही 10% पैसे सेव्ह करताय. ओके, सो पहिली सिनारिओ, तुमचा इंटरेस्ट रेट 10%पेक्षा जास्त असेल तर लोन प्रीपे करायला सुरू करा. ते एक रकमी करण्याची गरज नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं प्रीपे करायला सुरू करा. आता आपण हे कॅल्क्युलेशन थोडं अजून पुढे बघूया. इथे मी एक टेबल बनवलेला आहे बघा. या टेबलमध्ये मी जातो आणि या टेबलमध्ये हेच आपलं कॅल्क्युलेशन पूर्ण महिन्यांमध्ये मांडलेलं आहे. उदाहरणार्थ पहिल्या महिन्यामध्ये माझा EMI 48,000 आहे, त्यापैकी प्रिन्सिपल अमाऊंट 6,500 जाते, इंटरेस्ट कॉम्पोनंट 41,000 जातो. कुठलंही लोन पे करत असताना सुरुवातीला आपण जास्त इंटरेस्ट भरतो आणि मुद्दल कमी भरतो, प्रिन्सिपल कमी भरतो. ओके, तर हे जे आपल्याला चार्ट आहे तो दाखवतोय की आपण कशाप्रकारे आपली प्रिन्सिपल जी आहे, प्रिन्सिपल अमाऊंट वाढत चालले बघा, आणि इंटरेस्ट रेट सुरुवातीला जास्त आहे 41,000 आणि तो नंतर नंतर कमी होत गेलेला आहे. पण आपण भरतोय एकच amount, that is EMI standard amount, पण त्यातला आपल्याला कॅपिटल कमी आणि इंटरेस्ट जास्त असतो सुरुवातीला. हे आपण एका चार्टच्या साहाय्याने बघूया, मग आपल्याला लगेच कळेल. हा चार्ट खूप इंटरेस्टिंग चार्ट आहे बघा. आणि या चार्टमध्ये जे ब्ल्यू कलरमध्ये आपल्याला दिसतंय ते स्टँडर्ड आहे, इक्वल आहे, EMIचा तो चार्ट आहे. त्याच्यानंतर जो ऑरेंज कलरमध्ये चार्ट आहे बघा, सुरुवातीला जास्त आहे, मग खाली उतरत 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 चाललेला आहे, तो आहे इंटरेस्टचा चार्ट. सो कोणत्याही लोनमध्ये सगळ्यात आधी आपण इंटरेस्ट जास्त भरतो. आणि दुसरा जो ग्रीन कलरचा चार्ट आहे तो खालून सुरू झाला आहे आणि वर वाढत गेला आहे, म्हणजे मुद्दल आपण जी आहे ती प्रिन्सिपल अमाऊंट आहे ती नंतर नंतर वाढवत नेतो. तर याच्यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं तर हे खाली जे आहेत ते महिने आहेत. आता उदाहरणार्थ 20 वर्ष म्हणून हे 240 महिने आपल्याला इथे खाली दिसत आहेत. या 240 महिन्यांमध्ये इथे कुठेतरी मध्ये ब्रेक इव्हन आहे 160व्या महिन्याच्या आसपास. म्हणजेच काय की पहिले 160 महिने मी इंटरेस्ट जास्त भरतोय. आणि आपला सिनारिओ 2 इथे येतो, दुसरी केस इथे येते. जर तुमचं लोन नवं असेल तर तुम्ही जास्त प्रीपे करण्याचा प्रयत्न करा. जसजसं लोन जुनं होईल इंटरेस्ट कमी होत जाणार आहे. सो लोन नवं असताना तुम्ही जास्त प्रीपे करण्याचा प्रयत्न करा, कारण मग ते इंटरेस्टला जे तुम्ही अननेसेसरी पैसे भरताय ते कमी होतील. ओके, कोणत्याही बँका आधीच कमवून घेतात. सो जे सुरुवातीचं लोन आहे, सुरुवातीचे काही EMIs आहेत, तिथे बँका आपला इंटरेस्ट काढून घेतात. ओके, आणि म्हणून तिथे प्रीपे करण्याचा प्रयत्न करा. ही आपली दुसरी सिनारिओ झाली. आता मी एक एक्झाम्पल करून दाखवतो तुम्हाला. हे जे टेबल आहे या टेबलमध्ये बघा, शेवटचा हा जो येलो कॉलम आहे तो प्रीपेमेंटचा कॉलम आहे. हे माझं 20 वर्षाचं लोन आहे, 240 महिन्यांचं. आता बघा, समजा लोन घेतल्यानंतर 2 वर्षांनी माझ्याकडे काही अमाऊंट आली. ओके, 2 वर्ष म्हणजे 24 महिने झाले. 25व्या महिन्यामध्ये मी काय केलं, ॲडिशनल माझ्याकडे 3 लाख रुपये आले होते. मे बी बोनस आला असेल, एखादी पॉलिसी मॅच्युअर झाली असेल, कुठली जागा विकली गेली असेल, त्याच्यातून पैसे आले असतील, तर ते मी इथे लिहिले. 3 लाख रुपये मी इथे invest केले बघा, प्रीपे केले. आणि आता मी या चार्टमध्ये जातो आणि आपला चार्ट बघा बदललेला दिसतोय. इथे आपल्याला इंटरेस्ट अचानक कमी झालेला दिसतोय. आणि गुड पार्ट की जे लोन माझं 240 महिन्यांचं होतं ते मी कमी केलेलं आहे, आता ते 206 महिन्यात आलं आहे. म्हणजे रफली 34 महिने म्हणजे 3 वर्ष मी माझ्या लोनचे कमी केलेले आहेत. ओके, आणि हा फरक आहे जर तुम्ही लवकर प्रीपेमेंट केलं तर. आता हा चार्ट जर तुम्ही बघितला, 160 महिन्याच्या आधी तुम्ही जेवढं प्रीपे कराल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर आहे. आपण आणखीन एक प्रीपेमेंट करूया. ओके, मी पुन्हा टेबलमध्ये जातो आणि आता समजा 4 वर्ष लोनला झालेली आहेत, 48 महिने झालेत आणि 49व्या महिन्यात मी पुन्हा 3 लाख रुपये भरले. माझ्याकडे पुन्हा एक लमसम अमाऊंट आली होती. ठीक आहे, सो मी हे 3 लाख रुपये पुन्हा भरले. आता बघूया आपला चार्ट कसा दिसतोय. आणि बघा आता 2 वेळा हा इंटरेस्ट खाली सडनली उतरलेला आपल्याला दिसतोय आणि 186 महिन्यावर माझं लोन आलेलं आहे. जे 240 होतं ते 186 म्हणजे रफली 60 महिन्याच्या आसपास मी माझं लोन कमी केलेलं आहे, म्हणजे 5 वर्षांनी माझं लोन कमी केलेलं आहे. ओके, आणि ॲट the same time हा आपला जो ब्रेक इव्हन पॉईंट म्हणू शकतो, जिथे इंटरेस्ट जो आहे तो प्रिन्सिपलपेक्षा कमी व्हायला लागतो, तो पॉईंट पण 100व्या महिन्याच्या आसपासच आलेला आहे. ओके, सो दुसरी केस की तुम्ही लोन नवं असताना किंवा लोन घेतल्यानंतर पहिल्या काही वर्षांमध्ये प्रीपे करण्याचा प्रयत्न करा. आता लोन प्रीपे करण्याच्या आणखीन 2 केसेस आहेत. एक सिनारिओ आहे जिथे तुम्हाला फ्युचर कॅश फ्लो येताना दिसत नाही आहे. समजा तुमचा जॉब ठीक चालू नाही आहे, जिथे तुम्ही काम करताय ती कंपनी थोडी डळमळीत झालेली आहे, तुम्हाला असं वाटतंय की भविष्यामध्ये येत्या काही वर्षांमध्ये 4 ते 5 वर्षांमध्ये जेवढा आत्ता पगार आहे तो कमी होऊ शकतो किंवा खूप जास्त वाढणार नाही आहे. जर असं तुम्हाला जाणवलं तर तुम्ही तुमच्याकडे आलेल्या लमसम अमाऊंटला प्रीपेमेंट करून टाका. कारण जर तुमचं इन्कम कमी होणार असेल किंवा सडनली बंद होणार असेल तर मात्र तुम्हाला तुमचे डेट, तुमचे लायबिलिटीज त्या आधी बंद कराव्या लागतात. कारण लायबिलिटी म्हणजे काय आहे, एक भांडं आहे, त्या भांड्यामध्ये एक छोटंसं होल झालं आहे आणि त्याच्यामुळे सगळं पाणी गळतं आहे. ओके, तर जर तुम्ही नवीन काही ॲड करत नाही आहात, जर इन्कम नवीन ॲड होत नाही आहे त्या भांड्यात, तर किमान जे गळतं आहे ते तरी बंद केलं पाहिजे. या लॉजिकनुसार जर तुम्हाला फ्युचर कॅश फ्लोज येताना दिसत नाही आहेत, कन्सिस्टंट इन्कम नसणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लोन प्रीपे करा. आणि चौथी केस जिथे तुम्हाला लोन प्रीपे करावंसं वाटेल ती म्हणजे तुमचं इमोशनल बॅगेज. बऱ्याच लोकांना कर्ज डोक्यावर आहे, त्याच्यामुळे झोपच लागत नाही. जर तुमची अशी सिच्युएशन असेल किंवा समजा तुम्हाला काहीतरी करायचं आहे, बिझनेस सुरू करायचा आहे, नोकरी बंद करून बिझनेस सुरू करायचा आहे, तर त्यावेळेला तुमचे इन्कम बंद होणार आहे थोड्या वेळापुरता, जोपर्यंत तुमचा बिझनेस सेट होत नाही, म्हणजे काहीतरी फ्युचर कॅश फ्लोला पुन्हा अडचण येणार आहे. तर या केसमध्ये पण तुम्ही लोन प्रीपे करा. डोक्याला जर चिंता असेल, जर झोप लागत नसेल, स्ट्रेस असेल त्या गोष्टीचा, तर तुम्ही लोन प्रीपे करा. ओके, सो या 4 केसेसमध्ये तुम्हाला लोन प्रीपे करायचं आहे. पहिली केस काय आहे, इंटरेस्ट रेट खूप जास्त असेल तर. दुसरी केस आहे लोन नवं असेल, जितकं लवकर तुम्हाला करता येईल तितकं.
तिसरी केस, तुम्हाला फ्युचर कॅश फ्लो येताना दिसत नाही आहेत. आणि चौथी केस म्हणजे इमोशनल बॅगेज असेल, इमोशनली तुम्हाला त्याचं टेन्शन येत असेल तर लोन प्रीपे करा. पण काही सिच्युएशन आहेत जिथे तुम्ही लोन प्रीपे नाही केलं पाहिजे, ते आपण बघूया. पहिली सिच्युएशन मी मगाशी सांगितली त्याच्या उलट आहे. म्हणजेच काय की जर तुमचं बऱ्यापैकी लोन पे झालेलं आहे आणि आत्ता जो तुमचा EMI जातो आहे त्या EMIमधून प्रिन्सिपल अमाऊंट जास्त जाते आणि इंटरेस्ट अमाऊंट कमी जाते. आपण पुन्हा एकदा चार्टमध्ये बघूया. हे बघा, इथे आपण चार्टमध्ये आहोत. आता या चार्टमध्ये बघा, जर तुमचं लोन जुनं झालेलं असेल, बऱ्यापैकी तुमचे EMI भरून झालेले असतील आणि तुम्ही आत्ता जे EMI भरताय त्यात इंटरेस्ट कॉम्पोनंट असाच कमी चाललेला आहे, प्रिन्सिपल जास्त जाते, तर मग काय प्रीपेमेंट करण्याची घाई करू नका, कारण तुम्ही ऑलरेडी बँकेला बरेच पैसे देऊन झालेले आहेत. ओके, सो आत्ता जे पैसे उरलेत ते कुठेतरी चांगल्या ठिकाणी invest करणं गरजेचं आहे. म्हणून जर तुमचं लोन जुनं झालेलं असेल आणि या कर्वमध्ये बघितल्यानुसार तुमचा इंटरेस्ट कॉम्पोनंट कमी होतो आहे, प्रिन्सिपल कॉम्पोनंट जास्त आहे, तर काही प्रीपे करण्याची घाई करू नका. दुसरी सिच्युएशन जिथे तुम्ही प्रीपे नाही केलं पाहिजे ते म्हणजे तुमचा EMI जो आहे तो मॅनेजेबल आहे. उदाहरणार्थ समजा तुम्ही जेव्हा लोन घेतलं तेव्हा तुमचा EMI तुमच्या सॅलरीच्या 50% होता. तुमची सॅलरी 1 लाख आहे आणि 50,000 EMI आहे. या सिच्युएशनमध्ये तुम्हाला तो थोडा स्ट्रेसफुल वाटत होता, पण गोईंग फॉरवर्ड EMI तेवढाच राहणार आहे आणि तुमचा पगार वाढणार आहे, इन्कम वाढणार आहे. मे बी तुमचं लग्न झालं, वाईफचं इन्कम पण आलं, हजबंडचं इन्कम पण आलं, दोन्ही एकत्र झालं, तर त्या केसमध्ये तुम्हाला लक्षात येईल की आत्ता EMI manageable आहे. जर मॅनेजेबल असेल म्हणजे लेस दॅन 30% ऑफ your income असेल तर तुम्ही तो EMI जाऊ दे जसं चाललाय तसा, उरलेले जे पैसे आहेत, ॲडिशनल जे पैसे तुमच्याकडे येत आहेत किंवा जी लमसम अमाऊंट तुमच्याकडे आली आहे ते invest करायला सुरू करा. कारण एक तुम्ही इन्व्हेस्टमेंट घरामध्ये केलेली आहे, ओके, ती एक रिअल इस्टेट चाललेलीच आहे, पण त्या व्यतिरिक्त इतर टाईपच्या इन्व्हेस्टमेंट पण तुम्हाला केल्या पाहिजेत. आणि इथे आपला तिसरा सिनारिओ येतो. ओके, तिसरा सिनारिओ कुठे येतो की तुमच्याकडे जर पोर्टफोलिओ तयार नसेल तुमचा बनलेला, तुम्ही जे काही कमवले सगळे घरामध्येच पैसे invest केलेले आहेत, तर तुमचा फ्युचर्स यासाठी तो एक खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण सगळ्या टाईपच्या इन्व्हेस्टमेंट तुमच्याकडे असल्या पाहिजेत. गोल्ड असलं पाहिजे, म्युच्युअल फंड असलं पाहिजे, इक्विटी असलं पाहिजे, असा एक बॅलन्स पोर्टफोलिओ तुमच्याकडे असला पाहिजे. ओके, तुमच्याकडे आलेले सगळे पैसे तुम्ही फटाफट बँकेला देऊन लोन फेडण्यावर फोकस ठेवलात तर at the end of it, म्हणजे 20 वर्षाचं लोन समजा तुम्ही 10 वर्षात फेडलात तर 10 वर्षाच्या शेवटी तुमच्याकडे असणार काय, फक्त एक घर, मोस्टली त्याच्यात तुम्ही राहत असणार, म्हणजे कॅश फ्लो पुन्हा चालू नाही आहे, ओके, ॲडिशनल इन्कम चालू नाही आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे पैसे घरामध्ये invest करू नका, जे काही लमसम आहे ते इतर ठिकाणी गुंतवा. कधी जर तुमचा EMI manageable असेल आणि वरचे पैसे तुम्हाला या पोर्टफोलिओमध्ये देता येत असतील, किंवा पोर्टफोलिओ बिलकुलच नसेल तर पोर्टफोलिओ तयार करायला सुरू करा. ओके, ही झाली तिसरी केस. आणि चौथा सिनारिओ आहे, तो सिनारिओ तुमच्या गोलशी संबंधित आहे. समजा तुमचं लोन चालू आहे आणि तुमच्याकडे अचानक एक अमाऊंट आली 3 लाख रुपयाची आणि आता तुम्हाला वाटतं की मी लोन फेडेन, पण येत्या 5 वर्षांमध्ये तुमच्या मुलांचं शिक्षण येणार आहे. उदाहरणार्थ आता ते 5वी 6वीला आहेत आणि नंतर 10वी 12वीला जातील, तर त्यावेळेला तुम्हाला एक मोठी रक्कम तिथे खर्च करावी लागेल. एक फायनान्शियल गोल जवळ आहे तर तुम्ही त्या गोलकडे फोकस करा. ओके, पर्सनल फायनान्समध्ये पर्सन आणि त्याचे गोल्स हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही घराचं लोन फेडणं हे एक गोल आहे आणि त्यासोबत इतर गोल्स पण आहेत. गाडी घ्यायची असेल, फॉरेनला जायचं असेल, बिझनेस सुरू करायचा असेल, गावी घर बांधायचं असेल, जागा घ्यायची असेल. ओके, खूप सारे फायनान्शियल गोल आहेत. retirement चं एक मोठं फायनान्शियल गोल आहे. तर या सगळ्या गोलच्या दृष्टीने पण विचार करा की तुम्ही त्या गोल्समध्ये कुठपर्यंत पोहोचलेला आहात आणि इमिजिएट तुम्हाला एखादं गोल येताना दिसतंय तर पैसे तिथे वळवा. जे तुमचं ऑलरेडी घराचं काम चालू आहे ते चालूच राहू दे, कारण तिथे तुम्हाला टॅक्स बेनिफिट पण मिळतं आहे. ओके, सो मी तुम्हाला 4 केसेस सांगितल्या जिथे तुम्हाला पैसे पे करायचे, 4 केसेस सांगितल्या जिथे पैसे पे करू नका. ओके, किंवा काही लोक हायब्रिड ऑप्शन पण वापरू शकतात की तुमच्याकडे लमसम अमाऊंट आली तर थोडे पैसे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पाठवा, गुंतवा आणि थोडे पैसे तुम्ही तुमच्या होम लोन प्रीपे करायला वापरा. ते पण करू शकता, कारण ही जी सिच्युएशन आहे या सिच्युएशनपैकी कुठल्याही सिच्युएशनचे कॉम्बिनेशन तुमच्याकडे असू शकतात आणि म्हणून तसा पण निर्णय तुम्ही घेऊ शकता. पण आता तुम्हाला क्लॅरिटी आली असेल की तुमच्याकडचे लमसम पैसे कसे वापरायचे. आता इथून पुढे म्हणजे समजा तुम्ही ठरवलं की मी लोन नाही प्रीपे करणार आहे, मी गुंतवणार आहे, तर तुम्ही कुठे गुंतवायचे पैसे? तर अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला बॅलन्स रिटर्न्स मिळतील. ओके, खूप जास्त अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट करू नका किंवा खूप जास्त सेफ इन्व्हेस्टमेंट करू नका. ओके, बॅलन्स पोर्टफोलिओ ठेवा, म्हणजे काही म्युच्युअल फंड्स, काही चांगले स्टॉक्स, काही डेट फंड्स आणि काही प्रमाणात गोल्ड. ते कसं करायचं त्याच्या संबंधी मी एक डिटेल video बनवलेला आहे आणि त्याची पण लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो बघा, म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे कुठे गुंतवायचे ते कळेल. मित्रांनो, असेच जबरदस्त विषय आम्ही मराठीमधून शिकवत असतो आणि ते देखील लाईव्ह ऑनलाईन. आम्ही त्याला netbhet Life MBA 2.0 असं म्हणतो. हा 18 महिन्यांचा विनामूल्य प्रोग्राम आहे, MBA सारखा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला management, business, technology, finance, personal development, जगातली सर्वोत्तम अशी पुस्तकं, अशा अनेक गोष्टी आम्ही शिकवतो. लाईव्ह शिकवतो, मराठीतून शिकवतो, ऑनलाईन शिकवतो. ज्यांचं शिक्षण राहून गेलं आहे, ज्यांना आणखी नवी शिकायची इच्छा आहे, ज्यांना इंग्रजी येत नाही आहे, ज्यांना स्वतःमध्ये डेव्हलपमेंट करायची आहे, ज्यांना प्रोग्रेस करायची आहे, अशा सगळ्यांसाठी हा पूर्णपणे विनामूल्य 18 महिन्याचा कार्यक्रम आहे आणि मराठीतून आहे. त्याची लिंक मी खाली इथे दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा, आजच सहभागी व्हा आणि भेटूया netbhet Life MBA 2.0च्या पुढच्या लेक्चरमध्ये.